ए, चला लवकर, साहेबाच्या रॅलीत टाइमात पोचाय पाहिजे.
ए, अरे थांब.
आता आपलं साहेब नगरसेवक झाल्याशिवाय थांबणे का नाही?
ए, साहेब होईल नगरसेवक, पण आता इथं आमची फाटून हातात आली.
अरे, पळणाऱ्या कार्यकर्त्यासनी आज संध्याकाळी बोकडाचं मटण आहे.
ए, चल बघ.
अहो, आलो की साहेब, तुम्ही ठेवलेल्या गाडी पशी आहे. ए, गाडी चालू करा.
होत्या का नाही चालू?
जावा, वीस रुपये त्याला घेऊन या जावा.
ए, राहू दे, ते साहेबाच्या राहण्यात जायचं.
अहो, संध्याकाळी बोकडाचं मटण खायला तवा. काय, साहेबांनी दुसऱ्या पक्षात प्रवेश केला? अरे बाकी तो गावात जास्त पळालोय.
अरे त्याला सांग, वीस रुपये मध्ये आम्ही चार दिवस वडापाव खाऊन जगतोय.
हा बरोबर, साहेबांना ज्या पक्षात प्रवेश केला आता त्या पक्षाचा प्रचार करायचा आहे.
ए, कापा लवकर बोकर.
अहो, हे बोकड आहे दुसऱ्या पक्षाचं आणि आपण प्रचार केलाय तिसऱ्या पक्षाचा आणि आता साहेब गेलाय चौथ्या पक्षात.
हॅलो.